नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज आहे. या तारखेपर्यंत सरकारी अनुदान हे खात्यावरती जमा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठी ही मोठी व महत्त्वपूर्ण अशी गुड न्यूज काय आहे व कोणत्या तारखेपर्यंत सरकारी अनुदान खात्यावरती जमा होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, या तारखेपर्यंत सरकारी अनुदान खात्यावर होणार जमा. बघा, ॲग्रिकल्चर न्यूज अपडेट काय आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी ही समोर येत आहे. कृषी व इतर वैयक्तिक लाभांच्या योजनांमधील देय रक्कम हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये बारा मे पूर्वी जमा करावी असे आदेश राज्य शासनाने सर्व संबंधित विभागांना दिले आहे. बघा, आता या चालू मेच्या महिन्यामध्ये एकूणच बारा मे पूर्वी हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये कृषी कृषी आणि इतर जे वैयक्तिक लाभ आहेत त्या लाभांच्या योजनांमधील जी रक्कम आहे ती लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या बारा मे पूर्वी जमा करावी असा जो आदेश आहे तो राज्य शासनाने संबंधित विभागांना या ठिकाणी दिलेला आहे. कृषी आयुक्तालयाच्या माहितीनुसार अठ्ठावीस एप्रिलपासून सुरू झालेला सेवा पंधरवाडा बारा मे पर्यंत चालणार आहे. या कालावधीत महाडीबीटी महाडीबीटी प्लॅटफॉर्मसह सर्व संबंधित विभागाच्या पोर्टलवरील प्रलंबित अर्जांचा निपटारा या ठिकाणी केला जाणार आहे. विशेषतः अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई या काळात या काळात त्यांच्या खात्यात थेट जमा केली जाईल. यासोबतच शेतकऱ्यांच्या फेरफार नोंदी, मालमत्ता हस्तांतर तसेच ग्रामीण भागातील नागरिकांना शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड हे वितरण यासारख्या सेवा देखील या पंधरवाड्यात प्राधान्याने पूर्ण करण्यात येणार आहेत. बघा, पुढे अपडेट काय आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेला गती. राज्य शासनाने राज्य शासनाने सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने अनुसूचित जमातीसाठी राबवण्यात येणाऱ्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेला विशेष गती देण्याचे ठरवले आहे. या योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांची नोंदणी हे प्राधान्याने घेण्यात येईल. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे या घटकांना शेती व उदरनिर्वाहासाठी आवश्यक प्रलंबित लाभ हे तत्काळ दिले जाणार आहेत. बघा, प्रगती अहवाल बंधनकारक.
आतापर्यंत अनेक वेळा सूचना दिल्या असूनही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली नाही, तसेच अर्ज हे प्रलंबितच राहिले आहेत. त्यामुळे त्यामुळे यंदा शासनाने प्रत्येक विभागाला कार्याचा प्रगती अहवाल हे विभागीय आयुक्तांच्या स्वाक्षरीनंतर सादर करणे बंधनकारक केले आहे. महसूल विभागाच्या सूत्रानुसार वनहक्क पट्टे तात्काळ मंजूर करणे तसेच सर्व योजनांच्या लाभाचे वितरण व सेवा नोंदणी पूर्ण होणे हे यंदाच्या सेवा पंधरवाड्याचे केंद्रबिंदू राहणार आहेत. बघा, शिबिरे, क्षेत्रीय भेटी आवश्यक. या सेवा पंधरवाड्यातील उद्दिष्टांची अंमलबजावणी नीट झाली की नाही यासाठी संबंधित जिल्हास्तरीय व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेटीगाठी घ्याव्यात, शिबिरे आयोजित करावीत असे निदर्शे निर्देश शासनाकडून देण्यात आले आहेत. विभागीय स्तरावरही याचे काटेकोर निरीक्षण केले जाणार आहे. या सेवा पंधरवाड्यादरम्यान लाभार्थ्यांसाठी निधी वितरण, अर्ज निपटारा व प्रलंबित सेवांचे पूर्णत्व या गोष्टींना सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले असून संबंधित यंत्रणांनी वेळेत काम पूर्ण करून अहवाल देखील सादर करणे अनिवार्य राहणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. बघा, एकूणच बारा मे म्हणजे येत्या बारा तारखेपर्यंत सरकारी अनुदान खात्यावरती जमा होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.